परभणीमध्ये दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या तरुणाचा म्हणजेच somnath suryavanshi यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आपली व आपल्या पक्षाची आक्रमक भूमिका स्पष्ट केली होती. दरम्यान somnath suryavanshi यांच्या अंत्यविधीसाठी आज सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसला प्रकाश आंबेडकर हे स्वतः परभणीमध्ये दाखल झालेले आहेत. प्रकाश आंबेडकरांनी आपल्या एक्स अकाउंटवरती somnath suryavanshi यांच्या पोस्टमॉर्टम अहवालाची सुद्धा माहिती दिली आहे. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये समोर आलेले धक्कादायक खुलासे प्रकाश आंबेडकरांनी आपल्या एक्स अकाउंटवरील या पोस्टमध्ये केलेले आहेत. नेमकं हे एकूण प्रकरण काय आहे, परभणीमधील हिंसाचाराची सद्यस्थिती काय आहे, somnath suryavanshi हे कोण होते, somnath suryavanshi यांच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय समोर आलं आणि या सगळ्यावर त्यांच्या आईची काय प्रतिक्रिया आहे, याविषयी वंचित बहुजन आघाडीने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती दिलेल्या माहितीविषयी हा सविस्तर व्हिडिओ असणार आहे. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. parbhani येथील स्टेशन रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर संविधानाची प्रतिकृती होती. मागील आठवड्यात या संविधानाच्या प्रतिकृतीचा अवमान एका समाजकंटकाकडून करण्यात आला आणि त्यानंतर परभणीच नव्हे तर राज्यभरातील अनेक जिल्ह्यांमध्ये आंदोलन पेटलं होतं. निषेधार्थ पुकारण्यात आलेल्या या आंदोलनाला दुर्दैवाने अनेक ठिकाणी हिंसक वळण लागलं. शहरातील काही दुकानं, वाहनांवर दगडफेकीच्या घटना घडल्या. संतप्त जमावाने एस टी बसेसवर सुद्धा दगडफेक केली होती. दरम्यान या दगडफेक प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या तरुणाचा म्हणजेच सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी याचा मृत्यू झाला आणि त्यानंतर आता हे आंदोलन आणखीनच चिघळताना दिसून येतंय. मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असून प्रकाश आंबेडकरांनी सुरुवातीलाच त्याच्या मृत्यूबद्दल शोक व्यक्त करत सरकारकडे विशेष मागणी केली होती. आंबेडकर म्हणाले होते की परभणीत वडार समाजातील भीमसैनिक somnath suryavanshi यांचा कोठडीत मृत्यू झाला हे अत्यंत वेदनादायक, भयानक आणि असह्य करणार आहे. त्यांचा जामीन अर्ज मंजूर होऊनही न्यायालयीन कोठडीत त्यांचा मृत्यू झाला याहून असहनीय काय असेल? त्यांचा मृत्यू न्यायालयीन कोठडीत झाला असल्याने आमचे वकील न्यायालयांना विनंती करतील की पोस्टमॉर्टम ज्यामध्ये C T scan, M R I, forensic आणि पॅथॉलॉजिकल अहवाल समोर येतो तो फॉरेन्सिक विभाग असलेल्या सरकारी रुग्णालयामध्येच व्हावा आणि फॉरेन्सिक व पॅथॉलॉजी या दोन्ही विभागांकडून पोस्टमॉर्टमचं चित्रीकरण केलं जावं. प्रकाश आंबेडकरांनी ही पोस्ट लिहिताना आपण सोमनाथ यांच्या न्यायासाठी लढू असा इशारा सुद्धा दिला होता. त्यानंतर काहीच तासांमध्ये आपली ही मागणी न्यायालयाने मान्य केल्याची सुद्धा माहिती प्रकाश आंबेडकरांनी दिली होती. दरम्यान आज म्हणजे सोळा डिसेंबरला प्रकाश आंबेडकरांनी आपल्या एक्स अकाउंटवरती पुन्हा एकदा पोस्ट करत सूर्यवंशी यांच्या शवविच्छेदन अहवालात त्यांच्या मृत्यूचं नेमकं कोणतं कारण समोर आलंय याविषयी माहिती दिली. ते लिहितात की somnath suryavanshi यांच्या शवविच्छेदन अहवालात त्यांच्या मृत्यूचं कारण समोर आलं, जे म्हणजे शरीरावर अनेक जखमा. सोमनाथ सूर्यवंशी एक भीमसैनिक आणि वडार समाजातील वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता होता. ते परभणीतील एका महाविद्यालयातून कायद्याचं शिक्षण घेत होते आणि आता आम्ही त्यांच्या न्यायासाठी लढणार आहोत. दरम्यान somnath suryavanshi यांच्या मृत्यूनंतर वडार समाजासह आंबेडकरी समाजात सुद्धा संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. परभणीतच नव्हे तर मुंबईत सुद्धा याचे पडसाद पाहायला मिळत आहेत. मुंबईत झालेल्या आंदोलनामध्ये सोमनाथ यांच्या कुटुंबियांना आता सरकारने एक कोटी रुपयांची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करत सुद्धा निषेधार्थ आंदोलनं सुरू करण्यात आलेली आहेत. या सगळ्या प्रकरणावरती somnath suryavanshi यांच्या आईची काय प्रतिक्रिया आहे याविषयीचा एक छोटा व्हिडिओ वंचित बहुजन आघाडीच्या एक्स अकाउंटवर पोस्ट करण्यात आलाय, तो सुद्धा आपण पाहूया.
कस्टडीमध्ये टाकून पोलीस प्रशासनानं माझ्या लेकराला लय त्रास दिले, लय मारहाण केले, माझ्या लेकराचं जीव घेतले. त्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. हा, माझं लेकरू कॉलेजला होतं शिकायसाठी, तिसरा वर्ष आहे. तिसऱ्या वर्षात आता किती महिने राहिले लास्ट पेपर? हा हा दोन तीन महिने राहिला असेल तर चार महिने राहिला असेल. हा, तीन वर्षामध्ये माझ्या लेकराला काही झालं नाही, आताच कसं माझ्या लेकराला झालं ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे. आणि ज्या माणसानं उचलून आणलंय त्या माणसाला शिक्षा देव सरकाराने. हा, कुणी असू, साहेब असू, मंत्री असू, कुठला कुणी असू, मोठा असू माणूस. माझं नाव विजयाबाई व्यंकट सूर्यवंशी. हा, माझ्या लेकराच्या मनात शिकायचं होतं आणि वकील व्हायचं होतं. जय भीम मध्ये मानत होतं त्यानं, संविधान मानत होतं माझं पोरग, संविधान वाचित होतं. एवढ्या पुस्तक आहेत माझ्या लेकराचे. हा, संविधान बाबासाहेबाच्या सकाळ संध्याकाळी माझा मुलगा गाणी ऐकत होतं. बाबासाहेबाचं सारखं माझ्या लेकराला आवड होत. हा, माझ्या लेकराला कॉलेजमधून घरामधून नेऊन माझ्या लेकराला उचलून नेऊन माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं प्राण घेतले. ह्याच्याबद्दल मला न्याय पाहिजे आणि ज्या माणसानं नेलंय त्या माणसाला सजा पाहिजे. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला. हा, शिक्षा द्यावं त्या माणसाला, ज्या माणसानं उचलून नेलंय त्या माणसाला.
दरम्यान आज स्वतः प्रकाश आंबेडकर हे परभणीमध्ये दाखल झालेले आहेत. somnath suryavanshi यांच्यावरती अंत्यविधी हे परभणीतच पार पडणार आहेत. या एकूणच आंदोलनाचे पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.